सांगली जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत दिनांक 31 ऑगस्ट रोजी अण्णासाहेब डांगे आष्टा येथे 14, 17, 19 गटातील मुला-मुलींच्या जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धा पार पडल्या. सदर स्पर्धेमध्ये 17 वर्षाखालील मुली गटांमध्ये नवकृष्णा व्हॅली स्कूलने प्रथम व मुलांच्या गटामध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केला. त्यामधून त्यांची निवड विभागीय शालेय स्पर्धेसाठी झाली. मागील वर्षीसुद्धा सदर स्पर्धेत याच पद्धतीने यश प्राप्त केलं होतं. त्यांना संस्थेचे संस्थापक प्रवीणजी लुंकड, अध्यक्ष सूरज फाउंडेशन NG Kamat, सचिव सूरज फाउंडेशन संगीता पगनीस, डायरेक्टर सूरज फाउंडेशन प्रशांत चव्हाण, उपप्राचार्य नवकृष्णा व्हॅली स्कूल, सचिव Vinayak Joshi, sports centre Navkrishna valley school, क्रीडा शिक्षक सुशांत सूर्यवंशी, अशरफ शेख यांचं प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभतं. खेळाडूंची नावे पुढीलप्रमाणे. 17 वर्षाखालील मुली प्रथम रिहिमा मराठे, अन्वी कुलकर्णी, प्रांजल गरडे, पूजा कुमारी मेहता, प्रतीक्षा बर्गे. 17 वर्ष मुले द्वितीय ईशांत मडवी, कुतुबुद्दीन जमादार, अथर्व साखरे. नवकृष्णा व्हॅली स्कूल अँड कॉलेज संस्थेचे सर्वत्र कौतुक होत आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.